shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. ज्येष्ठ महिन्यात ही अंगारिका संकष्टी चतुर्थी आहे. अंगारिकीला व्रत उपवास करून विघ्नहर्ता गणेशाची पूजा केली जाते. दर महिन्याला संकष्टी चतुर्थी व्रत असतं. त्या दिवशी गणेशासोबत चंद्राचीही पूजा करण्याची परंपरा आहे. ते त्याशिवाय हे व्रत अपूर्ण मानलं जातं. मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला अंगारकी किंवा मंगळी चतुर्थी असं देखील म्हणतात. दोन हजार चोवीस या वर्षात केवळ एकच अंगारकी चतुर्थी असून ती पंचवीस जूनला आहे. अंगारकी चतुर्थीचे धर्मशास्त्रानुसार अतिशय महत्त्व आहे. तब्बल एकवीस चतुर्थी केल्यानंतर मिळणारे फळ हे केवळ एक अंगारकी चतुर्थीचे व्रत केल्याने प्राप्त होतं. या दिवशी संकष्टी चतुर्थीचे व्रत पाळल्यास आणि श्री गणेशाची यथायोग्य पूजा केल्यास शुभ फळ प्राप्त होतं. जीवनातील सर्व अडथळ्यांपासून मुक्ती मिळते आणि घरात सुख समृद्धी नांदते. अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी प्रत्येकाचं व्रत हे असतं, पण तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण चुकूनही तुम्हाला या दोन पदार्थाचं सेवन हे करायचं नाही आहे. जर कळत नकळत ह्या दोन पदार्थांचं आपल्याकडनं सेवन केलं गेलं तर केलेल्या व्रताचं आपल्याला अजिबात पुण्यफळ हे प्राप्त होणार नाही. त्या उलट आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारची संकट, विघ्न हे येतील. आपल्याला आयुष्यभर पश्चाताप करण्याची आपल्यावर वेळही येणार आहे आणि आपल्यावर गणपती बाप्पांची अवकृपासुद्धा होणार आहे. अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गणपती बाप्पांना आद्य देवता असं म्हणतात. ते बुद्धी, बल आणि विवेकाची देवता आहेत. अंगारकी चतुर्थीला श्री गणेशाची व्रत देखील केले जाते. अंगारकी चतुर्थीला व्रत केल्यास वर्षभरातील सर्व चतुर्थीचे फळ मिळते आणि व्यक्तीच्या मनातल्या सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. अंगारकी चतुर्थीला श्री गणपती चार मस्तक आणि चार हाताच्या स्वरूपात असतो. श्री गणपतीचे हे रूप संकटमोचक मानलं जातं, ज्यामुळे त्या दिवशी हनुमानाची पूजा देखील केली जाते. मंगळ ग्रहाने श्री गणेशाला प्रसन्न केलं होतं, यासाठी कठोर तपश्चर्या केली होती, म्हणून चतुर्थी मंगळवारी आल्यास ती अंगारिका चतुर्थी म्हणून ओळखली जाते, अशी प्रचलित कथा आहे. हे व्रत केल्यास मंगळाचे सर्व दोष दूर होऊन कुंडलीतला मंगळ मजबूत होतो.
अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून स्नान करायची आहे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजाही करायची. गणपती बाप्पांना एका तामणामध्ये घ्यायचं आहे. अंगारिकेच्या दिवशी गणपती बाप्पांना तुपाने अभिषेक करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. म्हणजे तुम्ही पंचामृताने अभिषेक केला तरीही चालणार आहे. आता काही कारणास्तव जर तुम्हाला पंचामृताने अभिषेक करणं शक्य नाही झालं तर तुम्ही जलाभिषेक केला तरीही चालणार आहे. अकरा पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं आहे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचे. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना व्य-, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. किंवा तुम्ही एक चौरंगावर जे लाल रंगाचं कपडा अंथरू शकता त्यावर गणपती बाप्पांची मूर्तीला आपल्याला ठेवायचं आहे. धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायचे. जसं की त्यांना लाल जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे, त्यांना दुर्वा अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर तुम्हाला गोडाच्या नैवेद्यामध्ये मोदक आवर्जून बनवून त्यांना दाखवायचे आहे. जर तुम्हाला काही कारणास्तव मोज-, मोदक बनवणं शक्य झालं नाही तर तुम्ही गुळ खोबऱ्याचं नैवेद्य अर्पण केला तरीही चालणार आहे. अशा रीतीने आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत करत असाल किंवा नाही करत असाल तरीसुद्धा तुम्हाला या दिवशी जमिनीखाली ज्या उगवणाऱ्या भाज्या आहेत किंवा पदार्थ आहेत ते चुकूनही खायचे नाहीत. जसं की गाजर आहे, बीट आहे, मुळा आहे, कांदा आहे, हे का खाण्यास आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये मनाई आहे. म्हणून आपल्याला चुकूनही संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जमिनीखाली उगवणाऱ्या कोणत्याही भाजीचं सेवन हे करायचं नाही आहे. त्याचबरोबर आता उपवास आहे म्हणून आवर्जून आपण फळाहार हा करत असतो, पण अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला चुकूनही फणसाचा सेवन हे करायचं नाही किंवा फणसापासून बनवलेल्या कोणत्याही पदार्थाचं सेवन करायचं नाही, कारण फणस हा तामसी पदार्थामध्ये येतो. त्याचबरोबर या दिवशी सूर्यफुलाचं जे तेल असतं, त्याचबरोबर सोयाबीनचं जे तेल असतं त्यापासून आपल्याला कोणतेही पदार्थ तेव तयार करायचे नाही आहेत किंवा कोणत्याही पदार्थाचं सेवन हे करायचं नाही आहे. तसेच या दिवशी तुम्ही व्रत करत असाल किंवा नाही करत असाल तरीसुद्धा तुम्हाला या दिवशी समुद्र मिठाचं सेवन हे करायचं नाही आहे. तुम्हाला जर मिठाचा प्रयोग जेवणामध्ये करायचा असेल तर तुम्ही सेंधव मीठ वापरलं तर चालणार आहे. त्याचबरोबर अतिशय मुख्य गोष्ट म्हणजे श्री गणेशाचं व्रत करताना, पूजा करताना कुठेही तुळशीचा वापर चुकूनही करायचा नाही आहे. त्याचबरोबर आपण गणपती बाप्पांना जो नैवेद्य अर्पण करा करणार आहे त्यामध्ये सुद्धा आपल्याला तुळशीपत्राचा वापर हा करायचा नाही आहे, कारण शिव परिवारात तुळशीचा वापर वर्ज्य मानला जातो. जर कळत नकळत आपण तुळशीचा वापर केला तर त्यामुळे आपल्यावर गणपती बाप्पांची अवकृपा होण्याची शक्यता असते. त्याचबरोबर अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ज्याप्रमाणे गणपती बाप्पांच्या पूजनाला विशेष महत्त्व आहे, त्याचबरोबर चंद्रदेवताच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. म्हणून आपण व्रत करणार आहेत तर आपल्याला चंद्रदेवाची पूजा केल्यानंतरच हे व्रत जे आहे ते सोडायचं आहे. जर काही कारणास्तव तुम्ही चंद्रदेवाची पूजा नाही केली तर केलेल्या व्रताचं आपल्याला अजिबात फळ हे प्राप्त होणार नाही. त्याचबरोबर या दिवशी आपल्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याने मांसाहार हा करायचा नाही. म्हणजे आपण व्रत करतोय आणि आपल्या घरातला एखादा कुटुंबातला सदस्य आहे तो बाहेर जाऊन मांसाहार करतोय तर त्यामुळे सुद्धा आपल्यावर गणपती बाप्पा हे रुष्ट होण्याची शक्यता असते. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला उष्ट अन्नाचं सेवनसुद्धा करायचं नाही, कोणाचंही उष्ट अन्न तुम्हाला खायचं नाही. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला मद्यपानसुद्धा करायचा नाही आहे. संकष्टी चतुर्थीचा उपवास करणाऱ्या व्यक्तीला भगवान श्री गणेश सर्व संकटातून बाहेर काढतात. संतती, विवाह, विद्यार्जन, करिअरमध्ये दोष असतील ते भगवान श्री गणेशाच्या कृपेने सर्व दोष दूर होतात. म्हणूनच आपल्याला चुकूनही कळत नकळत सुद्धा ह्या पदार्थांचं सेवन करायचं नाही आहे. त्याचबरोबर ह्या ज्या दिलेल्या माहिती आहे त्याप्रमाणे त्या चुकासुद्धा आपल्याला करायच्या नाही आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो ही स्वामी चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.